पहिले तर तुम्हाला एक सांगतो, राज ठाकरेंची अवस्था कशी आहे. आता ज्याची सुपारी आपण घेतली त्याची सुपारी वाजवावी तर लागेल म्हणून ते वाजवत आहेत.
भारताला आज खंबीर नेतृत्वाची गरज असून मोदींच्या नेतृत्वाखाली देश पुढे जाण्यासाठी राज्यातील महायुतीला बिनशर्त पाठिंबा देत असल्याची घोषणा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मंगळवारी मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यात केली. यावरून राज ठाकरेंवर आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनीही त्यांच्यावर टीकास्त्र डागलंय. Anjali Damania म्हणाल्या, राज ठाकरे काल चुकचुकल्यासारखे आणि सैरभैर दिसत होते. त्यांना काय म्हणायचं होतं हेच कळेना. त्यांनी मोदींवर टीका केली. नोटाबंदी, बेरोजगारीवर बोलले. त्यांचं काम आतापर्यंत नीट नव्हतं म्हणून टीका केली. मधूनच उद्धव ठाकरेंवरही टोला मारायचे, पण प्रत्येक वेळी जस्टिफिकेशन देत होते. आधी मी भाजपचं समर्थन करत नव्हतो आणि आता करणार आहे, याचं ते जस्टिफिकेशन करत होते. तसंच त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या एका चॅनलला दिलेल्या मुलाखतीचा व्हिडिओ ट्विट केला. यात खुद्द फडणवीस हे राज ठाकरे सुपारी घेऊन काम करत असल्याचं म्हटलंय.
पहिले तर तुम्हाला एक सांगतो, राज ठाकरेंची अवस्था कशी आहे. एखादा व्यक्ती क्रिकेटमधनं रिटायर झाल्यावर तो काय करतो? तो कॉमेंट्री करतो. अर्थात तो मानधन घेऊन करतो, हे करतायत की नाही मला माहीत नाही, पण तशी राज ठाकरेंची अवस्था आता अवस्था आहे. ते आत्ता केवळ कॉमेंट्री करतायत, ते खेळत नाही आहेत. Is a non playing person, ते रिटायर्ड आहेत. पण ठीक आहे, आता ज्याची सुपारी आपण घेतली त्याची सुपारी वाजवावी तर लागेल म्हणून ते वाजवत आहेत.
Bureau report, Maharashtra news 24.